गावी गेल्यावर ना सकाळची न्याहारी खाऊ जो आनंद आहे ना तो कोकणातच मस्त एकदम. अप्रतिम. आपली बस आलेली आहे ते बघा मुंजावर, ते बघा मुंजावर दिसतंय ते.
मागे इथे एक पॉइंट आहे चार्जिंगचा, लाईट दिले इथं आणि इथे एक चार्जिंगचा पॉईंट आणि मोबाईल ठेवण्यासाठी.
मित्रांनो बसवाल्यानं आपल्याला ह्या ब्रिजच्या एंडिंगला सोडलं तिथं. आता पुढे पुढे त्या तिट्यावर चालत जाऊया आपण. आणि हे बघा पुढून येते गावची लालपरी, ही आपली कोकणातली लालपरी. मित्रांनो आता आपण पोचलोय आपल्या घरी. हे बेगो नाही काय असं. जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे रवींद्र परब. आज माझा अचानक ठरलं गावी जायचं दुपारी, खास करून जत्रेसाठी. तर आता मी अंधेरीला येलो आहे आणि दुपारीच बस हे केलं आहे, मी बुकिंग केलं आहे. डायरेक्ट आता वाजले आठ वाजायला अजून दहा मिनटं आहेत. आठ पन्नासची बस होती, अजून काही आली नाही आहे. बघू, रेड बसने बुक केलेली आहे, आता बघू. अजून आपली बस आलेली आहे ते बघा मुंजावर, ते बघा मुंजावर दिसतंय ती. बसमध्ये चढलेलं आहे. बघूया आपली सीट कुठली आहे. इसमें अंदर जाओ. हे बघा ही आपली बस आहे आणि ही सीट आहे मित्रांनो.
मागे इथे एक पॉइंट आहे चार्जिंगचा, लाईट दिले इथं आणि इथे एक चार्जिंगचा पॉईंट आणि मोबाईल ठेवण्यासाठी आणि उशी पण दिली.
आहे पिलो झोपण्यासाठी. हे बघा, मस्त मी झोपून जाऊ शकतो.
मित्रांनो, हे बघा, अशा अशी आहे आपली बस. आणि थोड्या वेळ आता वर्किंग करूया जरा, थोडं जरा काम करूया आणि नंतर झोपूया जरा मस्तपैकी. पूर्ण सामसूम आता सगळे झोपलेत आणि मी पण आता झोपतोय मस्तपैकी. मित्रांनो, आता आपण थांबलोय आपटा पाटाच्या पुढे. इकडे सगळे ओलो वगैरे थांबतात. आणि आणि बघा, ही आहे आमची मुंजावर बस. बघू, इथं आहे हॉटेल आहे खाण्यासारखं आहे, वैष्णवी हॉटेल म्हणून आहे. एक घेतलेली आहे आणि आपल्याला एकशे दोघं जण खाऊ शकतात. लाईट, हेवी नाही, फक्त दोघं जण लाईट खाऊ शकतात. मी तर एकच आहे म्हणून एकच घेतली व्हेज बिर्याणी. बघूया आता कशी वगैरे लागते. चला आता गाडीमध्ये जाऊन बस आपली मुंजावर.
मित्रांनो, बिर्याणी खाऊन झालेली आहे, एकदम मस्त होती, नॉर्मल. मला वाटलं एवढी चांगली नव्हती पण होती चांगली. हा, झोपूया आता, गाडी निघायची वेळ झालेली आहे. चला, चार्जर दोन्ही पण चालत आहेत. मला वाटलं मग चालत नव्हते, पण आता चालू केले वाटतं. त्यांनी लाईट वगैरे ऑन केली, ते आता चालू झाले. मी तर तेच लावले.
मित्रांनो, आता आम्ही थांबलो आहे सावर्ड्याला आणि आता वाजले आहेत सकाळचे साडेचार आणि मस्त की चायची चुस्की मारतोय. पाच मिनिटासाठी टी ब्रेक होता तर थांबलो आता. आणि थंडी पण भरपूर आहे मित्रांनो. थांबल्यात. ही आमची मुंजावर आणि बघा तिकडे. आणि सकाळची चाय पिऊ एकदम बरा वाटतं, मस्त आहे गरम गरम. मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत सात आणि राजापूर क्रॉस केलेला आहे.
मित्रांनो, माझा अचानक फ्रायडेला दुपारी गावात जायचा प्लॅन ठरला, ते पण खास करून जत्रेक जाऊ. मग मी संध्याकाळी साडेसहापर्यंत घरी आलो ऑफिसमधून. अर्ध्या तासामध्ये मी तयारी केली आणि सात पन्नासची बस पकडून मी अंधेरीला आलो. मी तिकीट बुकिंग केली ते म्हणजे रेड बस ॲप्लिकेशनने आणि मला स्लीपरची तिकीट भेटली. आणि माझा हा फर्स्ट टाईम होता स्लीपरने प्रवास करण्याचा आणि याचं फेअर होतं दीड हजार रुपये. आणि स्लीपर बसचा एक्सपिरियन्स सांगायचा तर एकदम मस्त होता आणि बसची लास्ट सीट भेटली तरी मला काही खड्डे जाणवले नाही.
आणि मित्रांनो, गावच्या जत्रेला मी भरपूर वर्षांनी चाललो आहे आणि याचा मी रेकॉर्डिंग करणार आहे, ती तुम्ही नेक्स्ट पार्टमध्ये बघू शकता. आणि गावच्या जत्रेचा अनुभव कसा असतो हे मी या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन.
तर अखेर का मित्रांनो पंदूरला पोहोचणार आहे आपण. चला मित्रांनो, आता आपण पंदूरला उतरलेलो आहे आणि हायवे. मित्रांनो, बसवाल्यानं आपल्याला ह्या ब्रिजच्या एंडिंगला सोडलं तिथं. आता पुढे पुढे त्या टिट्यावर चालत जाऊया आपण. आणि हे बघा पुढून येते गावची लालपरी, ही आपली कोकणातली लालपरी. आणि मी माझ्या भावाला बोलवलं आहे अभिषेकला, तो आता घ्यायला येतो इकडे. चला आता जाऊया चालत चालत पुढे पंदूर टिट्याला. आणि बसने संध्या म्हणजे नऊ वीसचा टायमिंग दिलेला, पण पंधरा पंधरा मिनटं आधीच पोचली. चला मित्रांनो, माझा भाऊ आलेला आहे, हा बघा. चला आता निघूया. चल, अरे ते पुढे सोडलेलं आहे बस स्टॉप पुढे. लागता मजा असता. जत्रेसाठी. मित्रांनो आता आपण पोचलोय आपल्या घरी. खुर्ची ठेवली हा कोणा कोणा ती. चला
हे बेगो नाही काय असं. मित्रांनो, फ्रेश झालोय आणि आता काम करायला बसलोय. काम आहे की भाकरी आणि उसळ आणि काम काम करून घ्यायला. गावी गेल्यावर ना सकाळची न्याहारी खाऊ जो आनंद आहे ना तो कोकणातच मस्त एकदम. अप्रतिम.